ZAM ZAM news India चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर शहरातील शास्त्रीनगर भागात भगतसिंग चौक ते 2 नंबर ST स्टँडकडे जाणारा रस्ता तयार करण्यासाठी आमदार praniti shinde यांच्या फंडातून एकूण 43,15,000 रुपये मंजूर झाले आहे. या कामाचे शुभारंभ खासदार praniti shinde यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले.
देश बिघडवताय. म्हणून तुम्हाला हमारे लोकांच्या आता सगळं काही तुमच्या हातात आहे.
दरम्यान यावेळी सोलापूर शहर विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा JB social ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष वाहिद बिजापुरे यांच्या प्रयत्नाने या कामाची सुरुवात झाली आहे.
महागाई वाढली, GST वाढले, पाणी येत सोलापूरला 700 दिवसात घाण पाणी येत आहे.
यावेळी माजी नगरसेवक रमेश कॅरमकोंडा, अंबादास कॅरमकोंडा, डॉक्टर दासरी कृष्णा माशम, पीर अहमद कुरेशी, शिवलाल इराबत्ती, राजू इंगे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
IT काम अजून आलं नाही, विमान अजून उडालं नाही, बरोबर का नाही? बीडी कारखाना बंद होत आहे, पगारी मिळत नाही आहे, घाण पाणी सगळीकडे. आणि ह्याला फक्त घोषणाबाजी त्याच्याबद्दल कोण बोलत नाही आहे.
यावेळी खासदार praniti shinde यांनी आपल्या भाषणात सोलापूर शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून सदरील 43 लाख रस्त्याचे कामाचे शुभारंभ केले.
अहो, सोलापूर शहराला 2 दिवसाआड पाणी द्यायचं आश्वासन द्या आम्हाला तुम्ही बीजेपीचे लोक. फक्त येऊन भडकाऊ भाषण, भडकाऊ भाषण, बीजेपीचा व्यवसाय तेच.
दरम्यान खासदार praniti shinde बोलताना म्हणाले की राजकारणात कधीही जात आणू नये, आपले काम करतो त्याला मतदान करावे, जो जातीच्या राजकारण करतो त्याला त्याची जागा दाखवावी.
आमच्या शास्त्रीनगरच्या लोकांना पाणी द्या तुम्ही 2 दिवसात एकदा, घाण पाणी येत आहे, कोणीच बोलायला तयार नाही.
इतकेच नव्हे तर तुम्ही मला 3 वेळा आमदार म्हणून निवडून आणून दिली, तुमचा आशीर्वाद मला लागला, आता मी तुमच्यामुळेच खासदार झालो.
काय माणसं आहे, शिवाय काँग्रेस कोण बोलतं?
मी तुम्हा सर्वांना ओळखतो आणि तुम्ही देखील मला ओळखतात. तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे व तुमच्या काम सदैव मी करत राहील, असे यावेळी खासदार praniti shinde आपली भाषणात बोलत होते. व्हिडिओ पूर्ण पहा. Bureau report, Zamzam news India.
छोटा भारत कुठे माहितीये? इकडे शास्त्रीनगर. बघा आजूबाजूला बघा, हा बघा. आज सकाळी मी एका गावात जाऊन आले. मोहोळमध्ये एक गाव आहे मुंडेवाडी. मुंडेवाडी गावमध्ये 100% मराठा राहतात. कोण राहतं? मराठा म्हणजे हिंदू ना. आणि ग्रामदैवत कोण आहे माहितीये? दर्गा आहे, बीबी फातिमा बीबीची दर्गा आहे. पण ते सगळे हिंदू लोक म्हणतात नाही, ह्या देवामुळे आमचं गाव चांगलं आहे. असं खूप ठिकाणी मी बघितलंय किंवा गाव पूर्ण मुस्लिम आहे पण देव देवी असते किंवा सगळे मानतात.